माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार शिवजागर, शंकराचे गाणे. बेलाच्या झाडाखाली कोण ग उभी? शंकराची पार्वती उभी. शंकरा बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. शंकरा बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. बेलाच्या झाडाखाली कोण ग उभी? शंकराची पार्वती उभी. शंकरा बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. शंकरा बेल वाहते तुला दर्शन दे रे मला. पहिला नवस बाई मी केला तुझ्या पूजनाचा. पहिला नवस बाई मी केला तुझ्या पूजनाचा. तीन पाणी बेल वाहीन तुला, अक्षर वाहीन तुला. तीन पाणी बेल वाहीन तुला, तांदूळ अक्षदा वाहीन तुला. शंकरा दर्शन दे रे मला नि बेल वाहते तुला. शंकरा दर्शन दे रे मला नि बेल वाहते तुला. दुसरा नवस बाई मी केला, दुसरा नवस बाई मी केला. पाच पाणी वाहीन तुला, पाच पाणी बेल मी वाहीन तुला. पंचामृत आंघोळीला, पंच अमृत आंघोळीला रे शंकरा दर्शन दे रे मला दर्शन दे रे मला बेल वाहते तुला. शंकरा दर्शन दे रे मला नि बेल वाहते तुला. बेलाच्या झाडाखाली कोण ग उभी? शंकराची पार्वती उभी. शंकरा बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. शंकरा बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. तिसरा नवस बाई मी केला, तिसरा नवस बाई मी केला. सात पान वाहीन तुला, सात पान वाहीन तुला. धोत्रा अक्षरा तुझ्या पूजेला, धोत्रा अक्षरा तुझ्या पूजेला. शंकरा बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. शंकरा बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. बेलाच्या झाडाखाली कोण ग उभी? शंकराची पार्वती उभी. शंकरा बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. शंकरा बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. चौथा नवस बाई मी केला, चौथा नवस बाई मी केला. 11 पान वाहते तुला, 11 पान वाहते तुला. भस्मगंध लावीन तुला, भस्मगंध लावीन तुला. रुद्राक्ष माळा तुझ्या जपायला, रुद्राक्ष माळा तुझ्या जपायला. शंकरा दर्शन दे रे मला बेल वाहते तुला. शंकरा दर्शन दे रे मला आणि बेल वाहते तुला. बेलाच्या झाडाखाली कोण ग उभी? शंकराची पार्वती उभी. शंकरा बेल वाहते तुला आणि दर्शन दे रे मला. पाचवा नवस बाई मी केला, पाचवा नवस बाई मी केला. बेलाच्या झाडाखाली पाचवा नवस बाई मी केला. 108 पान वाहीन तुला, 108 पान वाहीन तुला. उद कापूर आरतीला, उद कापूर आरतीला. आसन देते बसायला, आसन देते बसायला. रे शंकरा बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. शंकरा बेल वाहते तुला निदर्शन दे रे मला. बेलाच्या झाडाखाली कोण ग उभी? शंकराची पार्वती उभी. शंकरा दर्शन दे रे मला आणि बेल वाहते तुला. शंकरा दर्शन दे रे मला आणि बेल वाहते तुला. रे शंकरा दर्शन दे रे मला आणि बेल वाहते तुला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.